तर मंडळी ऐकलास काय मी काय म्हणतंय? तर मंडळी काल मी झाडांका पाणी घातलंय आणि आज मी झाडांका आळवणी करू घेतलंय म्हणून तुमका काल सांगितलेलं आहे. तर आळवणी कशासाठी करतात? तर आळवणी झाडांच्या मुळांसाठी असता. म्हणजे झाडाची जी मुळं असतात ना त्या मुळांका बुरशी येतात, त्याचबरोबर झाडांच्या मुळांका वाळवी लागता. तर ह्याच्यापासून झा म्हणजे मूळ झाडांची जी मुळं असतात ती सुरक्षित राहूक होईत ह्यासाठी एक झाडांका पावडर एक मिळता. म्हणजे ती पावडर पाण्यात मिक्स करायची. दोन प्रकारची पावडर आणि एक औषध त्या पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाणी ढवळून त्या आपण झाडांका प्रत्येक झाडाच्या मुळांका घालायचा. तर त्यासाठी मी आज या ठिकाणी इलय. तर ती तुमका आता आळवणी मी दाखवते कशी करतलय ती. तर मंडळी ही माझ्या हातात जी पावडर असा ना ही एकोणीस एकोणीसची पावडर असा. ही पावडर पंधरा लिटर पाण्याकरता पन्नास ग्रॅम मी टाकतलय. तर मंडळी ही जी दुसरी पावडर असा ना ह्या ह्युमिक ॲसिड असा. तर ह्या ह्युमिक ॲसिड झाडांका लागणारी जी बुरशी असता म्हणजे मुळांनी जी बुरशी येता ना ती बुरशी कमी करण्याचा काम करता. क्लोरगार्ड झाडांची वाळवी कमी करता, प्रत्येक पंपाक तीस मिली. तर मंडळीचा क्लोरोगार्डचा औषध असा ना आता बघा ह्या माप असा, ह्याच्यात बरोबर तीस मिली घ्यायचा आणि ह्या तीस मिली बालदीत टाकायचा. मंडळी आता मी तिन्ही औषधं मिक्स केलं या ठिकाणी. तर जरा पाणी आता या वर खाली ढवळून घ्यायचा असा. सगळा या औषध तिन्ही औषधं एक पाण्यात एकत्र चांगली मिक्स होऊ होईल. मंडळी तर आता या सगळा पाण्यात घालून झालेला असा. तर आता या सगळा आपण मिक्स करून घ्यायचा. तर मंडळी कालच मी झाडांका पाणी घालून गेलेलं आहे. आदल्या दिवशी पाणी घालूचं असतं आणि दुसऱ्या दिवशी आपण आळवणी करूची असता. त्याचा कारण म्हणजे जमिनीक ओलावो लागता, ओलाव्यावर आळवणी चांगली येता. तर आता मी कालच पाणी घातलं. ही बघा ही अशा पद्धतीनं प्रत्येक झाडाक एक एक लिटर पाणी आळवणीचा घालत जायचा, त्यामुळे बुरशी लागणार नाही झाडांका. तर मंडळी हो बघा झाडाच्या मुळात असलेलो मुंग्यो बघा, ह्यो आता झाडाच्या मुळात मुंग्यो असत तर ह्यो मुंग्यो झाडाची मुळा खाऊन टाकतात. मंडळी एकदा जर झाडाक वाळवी लागली ना तर ती वाळवी ना झाडाची पूर्ण मुळा खाऊन टाकतात आणि ती झाडा लगेच मरतात, मग जगणत नाही. तर त्यासाठी दोन दोन महिन्यांना आळवणी करूची असता. झाडांका मी आळवणी करून घेतलंय. तर मंडळी आता सगळ्या झाडांची आळवणी या ठिकाणी करून झालेली असा. तर उद्या मी परत येतलय, कारण उद्या फवारणी करूची असा सगळ्या झाडांका, त्यामुळे उद्या परत माका येऊ गया. तर आळवणी आणि फवारणी हे जे दोन डोस असत ना हे झाडांका दिवस मावळते वेळी करायचे, कारण उन्हाचे करून चालत नाही, कारण उन्हाचे केले तर ते लगेच वाळून जातात, त्यामुळे दिवस मावळते वेळी करायचे. चला तर मग मंडळी व्लॉग आवडलो तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्या आपण तुमका सगळ्यांका फवारणीचो डोस कसो देतात तो मी दाखवते, तर उद्या सगळ्यांनी बघा व्लॉग माझो.